हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
मोदी सरकारचा मोठा निर्णय, घरगुती गॅस सिलेंडर 200 रुपयांनी स्वस्त, उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना होणार फायदा. वरळीमध्ये भाजप विरुद्ध उबाठा सेनेमध्ये राजकीय दहीहंडीचं वॉर रंगणार. जांबोरी मैदानातल्या भाजपच्या हंडीला प्रत्युत्तर देण्यासाठी वरळी नाक्यावर युवा सेनेची लागणार हंडी. जालन्यातल्या शहागडमध्ये मराठा समाजाच्या वतीनं जनआक्रोश आंदोलन. शासनाच्या मध्यस्थीनंतर आंदोलकांचं समाधान न झाल्यानं पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात. हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव रस्त्यावर. दंगलीच्या आरोपांवरून संजय राऊत आणि नितेश राणेंमध्ये जुंपली. दंगलीच्या आरोपानंतर राऊतांची नार्को टेस्ट करा म्हणत नितेश राणेंचा हल्लाबोल. इंडिया आघाडीच्या बैठकीचं संयोजक पद काँग्रेसकडे जाण्याची शक्यता. नितीश कुमार यांनी नकार दिल्यानं पद आता काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे जाण्याची जोरदार चर्चा. पंकजा मुंडे करणार राज्यामध्ये 5000 किलोमीटरचा देवदर्शन दौरा. देवदर्शनासाठी 11 जिल्ह्यात फिरणार पंकजा मुंडे ॲक्शन मोडवर. 8 सप्टेंबरला जालन्यामध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं आयोजन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह उपमुख्यमंत्रीही राहणार उपस्थित. आणि राज्यामध्ये लवकरच होणार संत संमेलन. 3 दिवस भरणाऱ्या संत संमेलनामध्ये 5 लाख साधू होणार सहभागी. आजच्या बैठकीत संमेलनाची तारीख ठरणार.